आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, मायेच्या ओल्या शुभेच्छांच्या वर्षावात माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचा वाढदिवस दिमाखात साजरा. आमदार विक्रम पाचपुते यांनी मानले सर्वांचे आभार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंद्याचे श्रद्धास्थान, आधारस्तंभ व आधारवड म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचा 71वा वाढदिवस अगदी साधेपणामध्ये परंतु मायेच्या ओल्या शुभेच्छांच्या वर्षावात दिवसभर सुरू राहून आज संपन्न झाला. संपूर्ण महाराष्ट्रातून, विविध जिल्ह्यातून आणि श्रीगोंदा मतदारसंघातील गावखेड्यातून, वाडी वस्तूवरून लहान मुलांपासून तर तरुणांसह वयोवृद्ध सुद्धा पाचपुतेंचा आशीर्वाद घेण्यासाठी व जन्मदिनाच्या निमित्तानं अभिचिंतन करण्यासाठी भल्या पहाटेपासून रात्रीपर्यंत नुसती गर्दी पाहावयास मिळाली. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्याबद्दल अनेकांनी आपल्या आठवणी सांगितल्या. पाचपुते कुटुंबातील सौ प्रतिभा पाचपुते सोडल्या तर प्रत्येकजण अभिष्टचिंतन सोहळ्यात सहभागी झालेले सर्वांनी अनुभवले. या प्रसंगी Daksh Times24liveने अनेकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता यावेळी निवडक प्रतिक्रिया घेतल्या.
आदरणीय बबनरावजी दादा पाचपुते साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींनो, दादा म्हणजे आमच्या घरातील माणूस आहे. रक्ताचं असलं म्हणून काय झालं, विश्वासाचं नातं आहे आमचं दादांसोबत. होय, मी आदरणीय बबनरावजी दादा पाचपुते साहेब यांच्याबद्दल बोलत आहे. आज दादांचा वाढदिवस. या ठिकाणी उपस्थित राहून मला दादांचा वाढदिवस साजरा करण्याची संधी मिळाली, याचाच मला मनस्वी आनंद होत आहे.
व्यासपीठावरती शुभेच्छा देऊन झाल्यानंतर ज्या सहकाऱ्यांचे बोलून झालेले आहेत शुभेच्छा झाले, त्यांनी व्यासपीठाच्या उजव्या बाजूस बाहेर पडावं, जेणेकरून व्यासपीठावरील गर्दी कमी होईल, अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती राहील.
सर्वात आधी मी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, काही व्यक्ती केवळ राजकारणी नसतात, तर ते समाजासाठी एक आदर्श आणि प्रेरणास्थान बनतात. पाचपुते साहेब हे त्याच दुर्मिळ व्यक्तिमत्वांपैकी एक आहेत.
मी रामदास नामदेव घोडके, माजी पंचायत समिती सदस्य, विद्यमान सरपंच घोडेगाव. आदरणीय बबनराव पाचपुते साहेबांबद्दल बोलायचं झालं तर खऱ्या अर्थानं 95 पासून मी राजकारणात आणि समाजकारणात आल्यानंतर दादांनी एक मातृतुल्य आणि एक बहुजनांचा कार्यकर्ता असूनही मला वेगळ्या पद्धतीचं एक प्रेम दिलं आणि समाजामध्ये काम करण्याची संधी दिली. एक प्रसंग मी असा सांगू शकतो की कारखान्यावरती दादा जात असताना अचानकपणे काही कामानिमित्तानं मला म्हटलं की रामदास, आपल्याला नगरला जायचे, पण परत येत असताना घाईमध्ये ते नगरला जाण्याच्या गडबडीमध्ये निघाले. त्याच वेळेस त्यांच्या नदीच्या वरती आल्यानंतर आठवण झाली की आपण रामदासला थांबायला सांगितले. त्यावेळेस राज्याचे कॅबिनेट मंत्री असताना ते 15 ते 100 मीटर अंतरावरती पुन्हा सर्व गाड्यांचा ताफा घेऊन पाठीमागं आले. याच्यावरून छोट्या कार्यकर्त्याकडे किती त्यांच्याकडे किंमत आहे हे समजतं. मी माझा हा प्रसंग आयुष्यभर कधीही विसरणार नाही. बहुजनांचे खरे नेते आदरणीय बबनराव पाचपुते साहेबच आहेत हे ठाम तालुक्याचं आणि माझं सर्वांचं मत आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं दादांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य, त्यांची संपन्नता सर्वांना पसंती पडो हीच प्रभू पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
आज 9/9/2025 आदरणीय आपल्या सगळ्यांचे नेते, आमचे मार्गदर्शक बबनरावजी दादा पाचपुते साहेब यांचा वाढदिवस. खरं तर कायम स्मरणात राहील असा वाढदिवस दादांचा दरवेळेस असतो. खरं तर दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अनेक कार्यकर्ते दादांनी घडवले, त्यापैकी मी एक आहे. कमी वयामध्ये ग्रामपंचायतचा सरपंच होण्याची इच्छा होती, परंतु दादांनी पंचायत समितीचं तिकीट दिलं आणि पहिल्याच टर्मला त्या ठिकाणी सभापती केलं. खरं तर लहान लहान कार्यकर्त्यांना मोठ्या पदावर संधी देण्याचं काम तालुक्यातले एकमेव नेते जर कोणी असेल तर ते आदरणीय बबनरावजी पाचपुते दादा आहेत, सदांना आहेत. खरं तर कायम स्मरणात राहीन अशी एक आठवण दादांची मी या निमित्ताने सांगतो. एकदा मी 2009 सालच्या निवडणुकीमध्ये दादांचं काम त्या ठिकाणी केलं आणि दादांना मंत्रिपद मिळालं. मंत्रिपद मिळाल्यानंतर मी दादांना म्हणलं, दादा आपल्याला सत्काराचा कार्यक्रम घ्यायचा आहे, पण दादा गावात आपल्या विरोधी मतदान जास्त होतं, तर लोक जमतील का नाही ही गॅरंटी नाही. दादा दादा म्हणले, भैया तू फक्त कार्यक्रम ठेव, लोक कसे जमवायचे काय ते आपण ठरवू. आणि त्याप्रमाणे आम्ही 10-15 जण एकत्रित आलो, कार्यक्रम ठेवला आणि कार्यक्रम ठेवल्यानंतर एक 25-30 किंवा जास्तीत जास्त 50ची संख्या आली आणि मंत्री आल्यानंतर 50च. माझ्या मनात धाकधूक धाकधूक करू आता काय बुवा, आपण एवढे मोठे मंत्री, दिव्याच्या गाड्या सगळं आले आणि 50च लोक. आणि मग दादांचं एकदा भाषण सुरू झालं, 50चे 500 कधी झालं हेच कळलं नाही. दादांच्या आवाजामध्ये आणि बोलण्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची ताकद आणि ऊर्जा त्या ठिकाणी होती आणि निश्चितपणे आजही ती ताकद खरं तर आपल्या सगळ्यांना दिसून येते. दादांना खरं तर आजच्या या दिवसाच्या निमित्ताने, वाढदिवसाच्या निमित्ताने मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा दादांना व्यक्त करतो की तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. तोपर्यंत एक पार्टीमध्ये वेगळी ऊर्जा आणि वेगळी ताकद खरं तर कार्यकर्त्याला मिळत असते. दादा नुसते समोर दिसले तरी एक लढायला बळ मिळतं, म्हणून दादा तुम्ही भरपूर वर्ष जगा अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
महादेव आनंद नवडे, कोरेवाड, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, सध्या चेअरमन. 95 दादांच्या काळात ज्यावेळेस सरपंच, दादांचं ज्यावेळेस पहिलं इलेक्शन झालं त्यावेळेस दादांनी आणि आम्ही जे एकदम प्रामाणिकपणाने काम करण्याची सवय बाळगली. दादा एक आमच्या आम्ही एक साधी मजूर काम करत होतो, दगडाच्या आपल्या गाडीत बसून दगड वाहत होतो आणि त्याच्यात दादाला बसून आरणगाववरून कोरेगावरून आणलं आणि तेच सावड आणि तेच उपकार आजपर्यंत आम्ही एकूण राज्य फेडीत आलेले आहेत. दादांचा जीवन काळ आमच्या गावासाठी भरपूर त्यांनी मदत केली. 5 ते 6 केटीवर बांधून दिले, गाव सुजलाम सुफलाम केलेले आणि त्यांच्या भावी आयुष्यात अशीच वाटचाल शुभेच्छा चांगले दिवस आणि त्यांचे सत्कर्म आम्हाला लाभत असे.
आज आदरणीय पाचपुते दादा यांचा वाढदिवस आहे, तरी सनीभैया धस मित्र परिवार व मातोश्री जिजाऊ प्रतिष्ठानच्या अध्यक्ष प्रतिभाताई धस आणि कोळगाव पंचक्रोशीच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते.
यावेळी उपस्थितांचे आमदार विक्रम पाचपुते यांनी सर्वांचे आभार मानले.
आज आदरणीय बबनदादांचा 71वा वाढदिवस होता. 71 वर्ष पूर्ण होऊन आता ते 72वं म्हणायला गेले. 72 वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मतदारसंघातच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातनं, राज्यातनं अनेक ठिकाणावरून बरीचशी मान्यवर आले. दादांवरती प्रेम करणारी बरीच मंडळी आली होती. अशा सर्वांचं मी सहर्ष असं या ठिकाणी स्वागत केलं. आमच्या संपूर्ण कुटुंबानं मी या सर्वांचे विशेष असे आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून आलात आणि दादांना आज या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उमेश बुर्डे यांचे बंधू संदीप बुर्डे यांचे चिरंजीव शिवतेज संदीप बुर्डे यांनी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्यावर ओजस्वी भाषेमध्ये भाषण करून यावेळी सर्वांचे लक्ष वेधले. दिवसभर सर्वांसाठी सुग्रास भोजनाची सोय करण्यात आली होती. राजकारणामध्ये पाचपुतेंना सोडून गेलेली थोर व्यक्ती सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी व आशीर्वाद घेण्यासाठी आवर्जून उपस्थित दिसल्यानं पाचपुते कुटुंबापासून कोणीही आणि कधीही दूर नाहीत हे उपस्थितांनी डोळे भरून पाहिल्यानं दादा आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000 असे म्हणल्याशिवाय राहिले नसतील. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.